नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या व्लॉगमध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवते अनंत चतुर्थीनिमित्त तुम्ही घरच्या घरी झटपट असा व्हेज शाही पुलाव कसा बनवू शकता, याची पूर्ण डिटेल्स मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ही रेसिपी तुम्ही तुमच्या घरी बाप्पाच्या नैवेद्यासाठी जरूर बनवा आणि कशी वाटल्यास मला तुम्ही कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील क्लिक करा.
काय करू मी, मला नको सांगूस. पूर्ण माझ्या लिपस्टिकची वाट लावली. मी थोडी काय, मी तर बिझी झाली, लगेच तिने सगळं करूनच घेतलं. तुम्हाला दाखवते नंतर रित्वीने काय केलं. तर चला आपण मेकअपला स्टार्ट करूया. थोडंसं लेट झालंय, मला पण माहिती आहे, पण काय करणार, करू नाही शकत आहे, कारण की माझा कॅमेरा हँडल करायला कोणीच नाही आहे. तर चला सगळ्यात पहिला मी टोनर लावते. टोनर कोणता पण तुम्ही लावू शकता, जर बजेट नसेल तर तुम्ही रोज टोनर यूज करू शकता, एकदम बेस्ट आहे. एकदम मिनिमल प्रोडक्ट यूज करणार आहे मी. इथं सगळे प्रोडक्ट काढून घेतलेत मी खाली, तुम्हाला दिसत असेल तर बघू शकता. बघा, चला करूया आता स्टार्ट आपल्या मेकअपला. मी टोनरला ना कधी कधी जर मला जास्त घाई असेल ना तर मी टोनर काय करते, असं हाताने पूर्ण त्याची मसाज करून घेते लगेच. टोनर झाल्याच्या नंतर मी इथे यूज करणार आहे सेटाफिलचं मॉइश्चरायझर. त्या दिवशी मी दुसरा लावलं होतं आणि ना विचार केला दाखवते तुम्हाला आज. काय नक्की नव्हतं माझं तुम्हाला दाखवण्यासाठी काय. अरे बाबा, हिने बघा काय केलंय. कर्ल्स पण नाही केले, थोडेच केले, पाठीमागं तर केलंच नाही. पाठीमागं असं तो बो असतो माहितीये का बाबा, दाखवू की नको दाखवू तुम्हाला ही हिने काय केलंय सगळं मी नंतर करणारच आहे. आणि हा तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघा, तुम्हाला रेसिपी बघायला भेटणार आहे. अच्छा काय झालं, हे बघा लिपस्टिक तुम्हाला बघायची गाईज. दाखव बेटा, हात दाखव, दाखव हात, दाखव हात, हात दाखव ना, हात दाखव. हे बघा अजून कुठे गेला, पायाला पण लावले, सगळीकडे लावले. चाचीला बोलली थोडं बघ, नाही बघितलं भांडी. जा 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 जा. तर आता मी माझ्याकडे ना फॉरेवरचं फाउंडेशन आहे, कोणतं पण तुम्ही यूज करू शकता. हा म्हणजे आहे, हा चांगला कव्हरेज देतो, म्हणजे तुमच्या बजेटमध्ये पण येईल आणि चांगला कव्हरेज पण. फाउंडेशन लावलंय मी सगळीकडे आणि थोडंच घेतलंय हा फाउंडेशन. ह्याचा खरंच कव्हरेज खूप चांगला आहे. असं मी शेड तुम्हाला सांगेन, जर कोण फेअर असेल, कोणाला घ्यायचं असेल तर. मी तर बोलते नका घेऊ आता फाउंडेशन जास्त, पण पण अफोर्डेबल पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता. लय भारी वाटतंय. मानेला लावलंच नाही मी काय.
थोडासा ना आज मी विचार केला ब्युटी ब्लेंडरने ब्लेंड करते, म्हणजे एक चांगली फिनिशिंग येईल. आता मानेला मी ना सगळ्यात नंतर लावणार आहे आणि किती झटपट. तर आता तुम्हाला तर माहिती आहे रित्वीच्यामुळे तुम्हाला मला नीट दाखवताना आलं नाही. तर इथे ना मी आता आयब्रो फिल केले ना, ती आय मॅजिकचं आहे वॅक्स माझ्याकडे, त्याच्याने केले. खूप सुंदर होतात आणि मस्त होतात, पटकन होतात, झाले माझे. चला आता पटकन लिपस्टिक, ब्लश फक्त आणि टिकली लावूया. करणार आहे, माझ्याकडे आता टाईम नाही आहे आयलायनर लावण्यासाठी. तर मी हा ना आयब्रोचा जो ब्राऊन शेड आहे तो माझ्या लिप याच्यावरती हे करते आणि ना ह्याला मर्ज करते आणि तुम्हाला दाखवते. तर फायनली आपली तयारी झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता मी कशी दिसते, कारण की पाठचे केस मी कर्ल्स नाही केले, कारण की तेवढा टाईम नाही भेटला आहे करण्यासाठी आणि काजळ पण नाही अप्लाय केलं आहे. आणि मी हा झटपट मेकअप केलेला आहे अनंत चतुर्थीसाठी. तर तुम्हाला हा कसा वाटला तुम्ही मला ना कमेंट करून नक्की सांगा. आणि मध्ये मध्ये लहान ज्यांची लहान मुलं आहेत त्यांना तर माहिती आहे की ते मध्ये मध्ये येऊन किती त्रास देतात, हर एक गोष्टी घेतात, प्रोडक्ट खोलतात, तोडतात, सर्व गोष्टी करतात. तर तुम्हाला हा माझा लुक कसा वाटला म्हणून तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. दुसरे कानातले घालायचे होते पण नाही घालायला भेटले आणि मग नंतरला असं वाटलं नको काही हेवी घालण्यासाठी, मग हे एकच सिम्पल मंगळसूत्र घातलं, ज्वेलरी पण नाही. तर चला कशी वाटते. तर चला गाईज, आता आपण आलेलो आहोत आपल्या किचनमध्ये. तर आज तुम्हाला मी दाखवणार आहे किचनमध्ये, तुम्हाला मी जशी बोलली होती की आज मी तुम्हाला स्पेशल रेसिपी दाखवणार आहे, तसे तर आपल्या रेसिपी रोजच येत असतात. तर आजच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला दाखवते ती म्हणजे अनंत चतुर्थीसाठी स्पेशल असं शाही पुलाव, व्हेज शाही पुलाव मी बनवून तुम्हाला दाखवते. तर चला तुम्ही माझ्यासोबत पूर्ण रेसिपीचे तुम्ही डिटेल घेऊन बघून घ्या. साहित्य काय काय लागणार आहे ते साहित्य एकदम सिम्पल अँड नॉर्मल अँड पटकन होणार आहे हा राईस. तर तुम्हाला मी दाखवते, तुम्ही नैवेद्याला हा बाप्पाच्या करू शकता. तर चला आपण स्टार्ट करूया. तर तुम्हाला मी साहित्य दाखवून घेते. दाखवते. साहित्यामध्ये इथे घेतलेलं आहे मी बासमती राईस घेतला बॉईल करून, आणि इथे तुम्ही बघू शकता साईडला तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या घेऊ शकता. इथे मी फक्त वाटाणा आणि गाजर घेतलेले आहे आणि थोडेसे ड्रायफ्रूटमध्ये काजू आणि मनुके घेतलेत, दही घेतले आणि हे खडे मसाले घेतलेत, हिरवी मिरची दोन आणि कोथिंबीर, दुसरं काही नाही घेतलंय. डायरेक्टली आता आपल्याला हे बनवायचं, तर चला बनवायला घेऊया. आणि त्यासाठी मी इथे आहे ना हा बासमती राईस घेतोय, कारण की शाही पुलाव आहे ना, म्हणून आपण याच्यासाठी बासमती राईस यूज करणार आहे. आणि शाही म्हणजे याच्यामध्ये ड्रायफ्रूट घेतोय आपण, म्हणून ह्याला शाही पुलाव बोलतात. आता हा पटापट आपण बनवून घेऊया. चलो आता आपण घेतले तिथं काजू आणि मनुके तुपावरती थोडेसे भाजून घेऊया.
तर आता मी ना सगळ्यात पहिल्यांदा कढईमध्ये ना तूप टाकले आणि तुपावरती आहे ना मी आता भाजून घेणार आहे आपले काजू आणि मनुके थोडेसे. तर आता याच्याने त्याचा थोडा फक्त आहे ना कलर चेंज होईपर्यंत आपल्याला करायचं आहे आणि लगेच काढून घ्यायचं. त्याला मी आता काढून घेते. काय करतो याच्यामध्ये ना त्याच तुपात थोडंसं आता तेल टाकून घेऊया आपण, कारण आता आपण करायला घेतोय आपला व्हेज शाही पुलाव. तर चला तेल तर इथे खडे मसाल्यांमध्ये मी टाकणार आहे दोन तेजपत्ता आणि एक वेलची, दालचिनी आणि जिरं, हे मेन आहे. तर आपण त्याला टाकूया. तूप आणि तेल गरम झालं त्याच्यामध्ये ना जिरं टाकायचं. तुम्ही याच्यामध्ये शाही जिरा पण यूज करू शकता. शाही पुलाव म्हणजे त्याच्यामध्ये शाही जिरा आणि ड्रायफ्रूट वगैरे हे सगळ्या गोष्टी आल्या का तो शाही काय म्हणतात त्याला शाही पुलाव होतो. त्याच्यामध्ये तर मी हे पान पण टाकून देते आणि दालचिनीचा तुकडा आणि वेलची. चला हे मिक्स करते आणि जो फ्लेवर त्या ह्याच्याने येणार आहे पूर्ण पणासाठी याच्यामध्ये ना हिरवी मिरची टाकते, दुसरं काय नाही ॲड करणार आहे, कारण खडे मसाले आणि हिरवी मिरचीने याच्यामध्ये तिखटचा फ्लेवर येणार आहे. याच्यामध्ये मी ॲड करणार आहे गाजर आणि वाटाणे. तुम्ही अजून कोणत्याही भाज्या याच्यामध्ये ॲड करू शकता. मिक्स करून घ्यायचं आणि थोडं होऊन द्यायचं. मी तुम्हाला सांगते, हा जो आपण शाही पुलाव बनवतो ना याच्यामध्ये आपण कांदा आणि लसूण यूज नाही करणार आहे, कारण की आपण करतोय आज अनंत चतुर्थीसाठी म्हणजेच बाप्पाच्या नैवेद्यासाठी करतोय आपण त्या, सो त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये कांदा लसूण हे यूज नाही करणार. याच्यामध्ये जो फ्लेवर येणार आहे तो खडे मसाले आणि हिरवी मिरचीचा फ्लेवर येणार आहे. ठीक आहे, तर तुम्हाला मी आधीच सांगते, नाही तर मला असे काय म्हटलं की याच्यामध्ये तू कांदा का नाही यूज केला. तर स्पेशली हा मी नैवेद्याचा बनवते राईस, म्हणून मी याच्यामध्ये काही यूज करत नाही आहे, म्हणजे फक्त कांदा आणि लसूण यूज नाही करत आहे. तर आता मी याच्यामध्ये भाज्या टाकल्यात, याच्यामध्ये मी ना मटार आणि गाजर यूज केला, तुम्ही याच्यात कुठलीही भाजी टाकू शकता. तर आता मी याच्यामध्ये ना दही टाकले, तर दहीच्या ऐवजी तुम्ही नारळाचं दूध पण ॲड करू शकता. आणि मी ना ही भाजी जास्त सॉफ्ट म्हणजे शिजवले नाही जास्त, थोडीशी कच्चीच ठेवले, कारण त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये ॲड करूया बासमती राईस. शिजून घेतलेला आधी, डायरेक्ट पण बनवू शकतो आपण, पण शिजून घेतलं तर अजून चांगली टेस्ट येते, म्हणून मी इथे शिजून घेतलेलं आहे. चला आता मिक्स करते. चला हा असा मस्त आपण याला मिक्स करूया आणि then थोड्या वेळ याच्यावरती आपल्याला वाफ ठेवायची. आता मी याच्यावरती आहे ना झाकण ठेवते जस्ट फाय मिनिट्ससाठी, मग आपण भेटू.
तर इथे तुम्ही बघू शकता गरमागरम असा आपला व्हेज शाही पुलाव रेडी झालेला आहे. अगदी सहज झाला तो, पाच ते दहा मिनिटामध्ये होतो, म्हणजे जास्त वेळ याला लागतच नाही. तर तुम्हीसुद्धा बाप्पाच्या नैवेद्यासाठी असा घरच्या घरी तुम्ही व्हेज शाही पुलाव बनवू शकता अगदी कमी साहित्यामध्ये आणि झटपट. जर तुमच्याकडे राईस बॉईल केलेला असेल तुम्ही तो अगदी मला वाटते पाच मिनिटात करू शकता. तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा गाईज.
मंडळी, तर तुम्ही बघितलं ना किती झटपट आणि पटकन असं बाप्पाच्या नैवेद्यासाठी अनंत चतुर्थी तुम्ही असा झटपट असा व्हेज शाही पुलाव तुमच्या घरी तुम्ही बनवू शकता. काय तुला देते बेटा, वेट वेट. तर हा किती इझी आणि किती सुंदर दिसतो आणि झटपट होतो आणि बाप्पासाठी पण एकदम परफेक्ट डिश आहे ही, मला असं वाटतंय. तर तुम्ही असा व्हेज शाही पुलाव तुमच्या घरी नक्की ट्राय करा आणि खरंच मला तुम्ही सांगा कसा होता व्हेज शाही पुलाव, तर मला तुम्ही कमेंट करून सांगा आणि मी आज कशी तयारी केली हे पण मला सांगा. तोपर्यंत टाटा बाय बाय, भेटूया गाईज नेक्स्ट ब्लॉगमध्ये.